चिंतन श्री हरी गोपाल कृष्ण भगवान की जय, नाना बाबा महाराज की जय, सद्गुरु माधवबाबा महाराज की जय, सद्गुरु धनराज बाबा महाराज की जय. गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी तेथे आत्मदर्शन आणि दर्शनी समाधान आत्मदर्शन. चांगला जर बारकाईने विचार केला सज्जन हो, परमार्थी प्रिय आई वडिलांनो, सद्गुरुनिष्ठ माझा माता आणि पिता मी सेवे लागी सेवक झालो नाही का. धन्य आज दिन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा क्षीण गेला, मज वाटे त्याचे अधीन न द्यावे कदा न सोडावे चरण त्यांचे. चांगला जर विचार केला आज ब्रह्मलीन ब्रह्ममूर्ती नानाजी यांचा पुण्यस्मरणार्थ आपण सगळेजण एकत्र आलो. कोण कुठून आलं, कोण कुठून आलं, कोण कुठून आलं आणि सगळेजण एकत्र येऊन चांगला जर विचार केला तर चार दिशा आहेत आणि चार दिशांकडून सगळेच लोक एकत्र आले. वास्तविक ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये गुरु नव्हते, सद्गुरू नव्हते, तोपर्यंत आपण एकत्र होतो का? न होतो. पण जीवनामध्ये गुरु आणि सद्गुरू लाभल्यानंतर सगळेजण आपण एकत्र आलो नाही का. आणि आपले ब्रह्मलीन अण्णाजी लाभल्यानंतर नाही का, नानाने आपल्या जीवनामध्ये असा काही पर्वकाळ शोधून काढला. कारण नानाजी आपल्या जर जीवनामध्ये आले नसते, स्मरणात आले नसते किंवा आपल्या पदरीत जर त्यांचं दर्शन झालं नसतं तर आपण आज या या गावामध्ये किंवा या धर्ममंडळामध्ये एकत्र आलो नसतो. पण तुम्ही आपण एवढे भाग्यवान आहात, एवढे भाग्यवान आहोत, काय सांगावं, एक सांगू का? देशाचा जर पंतप्रधान असेल, पंतप्रधान, राज्याचा जर मुख्यमंत्री असेल, पण त्याच्या जीवनामध्ये जर गुरु नसेल, सद्गुरू नसेल, त्याच्यासारखा भिकारी तोच. तुम्ही आपण एवढे भाग्यवान आहात, एवढे भाग्यवान आहात की तुम्ही आपण जीवनामध्ये क्रांती महात्मा भेटला आपल्याला संत श्रीपाद बाबा. बरेच जण या ठिकाणी प्रवचनातून सांगून गेले, प्रत्येकाचा अनुभव ते मांडत गेले. कारण ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धाराया आले दीन जना. बघा त्या त्या ठिकाणी बॅनर दिलेला आहे. जो दिन नावाचा जो शब्द आहे, पहिल्या विनंतीचा दिन जर म्हटला तर गरीब येतो आणि दुसऱ्या विनंतीचा जर दिन घेतला तर काय होतो?
श्रीमंत तो श्रीमंत. मला सांगायचा मुद्दा एवढाच आहे, ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये गुरु नव्हते, सद्गुरू नव्हते, तेव्हा आपण भिकारीच होतो, नव्हतं का? भिकारीच होतो. असतील आपल्याकडे इष्ट असेल, भरपूर पैसा असेल, सत्ता असेल, संपत्ती असेल, पण एक सांगू का, आपण एवढे श्रीमंताचे अधिकारी आहोत, एवढे श्रीमंताचे अधिकारी आहोत, काय सांगावं न भय बात, किती श्रीमंत. आयुष्याचा साधने सच्चिदानंद पदवी घाणे, एवढा नारायण कृपावली. कारण एवढे भाग्यवान आहोत आपण, एवढ्या स्थितीपर्यंत आपल्याला करून दाखवलं का? सद्गुरु वाचून सापडणार सोय आणि धरावे ते पाया आधी. कारण सद्गुरूच्या स्थितीला आहेत, नाना बाबा ज्या स्थितीला होते त्या स्थितीला तुम्हाला आपल्याला पोहोचवलं. कुठल्या स्थितीला होते नाना बाबा? एक सांगू का, कोणीतरी प्रवचनातून सांगून गेले तुम्ही, आपण सगळेजण नाना बाबा. एक सांगू का, अरे नाना बाबाने अशी जागाच नाही, नाना बाबाने अशी जागाच नाही. आणि तुम्ही आपण काय इथपर्यंत आत बाहेर मी या गोंधळे जग निकडचे माझे होतले, कैसे कर्म तयार जे मी तर नाही म्हणत की अरे माझा साधू कुठे नाही, माझे श्रीपाद बाबा, रामदास बाबा कुठे नाहीत, नाना बाबा कुठे नाहीत. अनुरेणू या थोगडा तुका आकाशा एवढा, अशा स्थितीपर्यंत पोहोचवणारे, उच्च स्थितीपर्यंत पोहोचवणारे जर कोणी असेल तर जीवनामध्ये एकच असेल फक्त ते साधू आणि साधू संत. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. या कलियुगामध्ये सर्वात श्रेष्ठ जर असेल परमार्थ महाधन जोडी देवाचं जर, कारण या जगात सर्वात श्रेष्ठ जर असेल तर ते परमार्थाचं धन मोठं आहे. म्हणून मी अगोदर बोललो, या जगातला जर महाराष्ट्रातला राज्याचा जर मंत्री असेल, देशाचा जर पंतप्रधान असेल, पण गुरु नसेल, सद्गुरू नसेल, त्याचा सारखा भिकारी तोच. कारण कारण साधू संत म्हणतात, एकनाथ महाराज म्हणतात, भक्तीने पशु कशाशी वाढाला आणि सखीने नेला कैसा नाही. भक्ती जर मनुष्य जीवनामध्ये भक्ती नसेल तर माणसाचं जीवन हे पशुतुल्य आहे ना. एकूण काय माणसाचं जीवन हे पशुतुल्य, चार पायाचा रेडा आणि दोन पायाचा मनुष्य याच्यामध्ये काहीच फरक नाही. पण तुम्ही आपण एवढे भाग्यवान आहात, एवढे भाग्यवान, जसा डोंगर असतो ना डोंगर, त्या डोंगरातला ज्या ठिकाणी दगड असतो ना त्या ठिकाणी आपण सगळेजण ज्यापर्यंत जीवनामध्ये गुरु नव्हते, सद्गुरू नव्हते, तोपर्यंत त्या डोंगरावरती आपण दगडच होतो, नाही का? तैसी माझ्या भक्तीविना जडोते जियाल बरा, आगा पृथ्वीवरी भाषण नसती काही माऊलीने सांगा मला. अरे ज्याप्रमाणे दगड होते त्याप्रमाणे तुम्ही आपण सगळेजण दगडच होतो, पण आपण एवढे भाग्यवान आहेत, एवढे भाग्यवान आहेत. आयुष्याचा साधने सच्चिदानंद पदवी गेले. पुढे बोलू का तुकोबांच्या भाषेत, अनुरेणू या थोगडा आणि तुका आकाश एवढा, मी नसा ऐसा करून ठावसे.
विठ्ठल जडी सडी भरला रीता ठाव नाही उरला, या स्थितीपर्यंत पोहोचलो. अरे नाना बाबा नाही अशी जागाच नाही. तुम्ही आपण सगळे नाना बाबांचे पायिक आहोत, कारण जीवनामध्ये अनन्य महत्व आहे. ऐको, जीवनामध्ये देव नाही भेटला तरी चालेल, पण जीवनामध्ये सद्गुरू भेटावा. कारण सद्गुरू साधू संत काय करतात हो? अहो जगद्गुरु तुकोबा आहे, निळोबर आहे, ज्ञानोबर आहे, निवृत्ती दादा, या सगळ्यांचा जर विचार केला, संतांचा जाऊ द्या, भगवंताचा विचार करो. भगवान प्रभू रामचंद्र होता, काय आपण होतो, पण जीवनामध्ये सद्गुरू नव्हता का? रामाला जर राम माहिती असता तर वशिष्ठाची शरण का गेला असता? कृष्णाला जर कृष्ण पण जर माहिती राहिला असतं तर संदीपाच्या आश्रमात का गुरु गृही गेला असता? पण गुरु गृही का जावं? आणि गुरु गृही जात असताना कुठली गोष्टीची लाज न बाळगता जर आपल्या जीवनाचं जगाचे हिताहित शोधून आले संत, अरे जगाचं जर हित असेल ते हित फक्त संतांकडे, तुमच्या आपल्याकडे काहीच नाही. कारण या जगामध्ये संतांकडे हित कशाचं आहे की नेमकं संत काय करतात जीवनामध्ये? संत आपल्याला, अरे मी उमेश आहे, मी सखाराम आहे, मी तुकाराम आहे, मी गंगूबाई आहे, जनाबाई आहे, मीराबाई, पण नसून या डबड्याला ते नाव आहे. ज्याप्रमाणे बाळ जन्मल्यानंतर आई वडिलांनी या बारशाच्या दिवशी या डबड्याला नाव ठेवलं उमेश. पण सांगू का, गुंतलं होतं अर्जुनाकडे, देवा माझं नाव मी जन्माला त्यावेळेस माझ्या आई वडिलांनी नाव ठेवलं उमेश या डबड्याला, पण एक डबडा एक दिवस जाणार. तुम्हाला सांगू का, नाना बाबा आलेच नाही जन्माला तर जाण्याचा विषय झाला कुठून? नाना बाबा जन्माला आलेच नाही तर गेले कुठून? हा देह धारण करून का आले? कारण साधू संत सांगू का, त्यांचं द्वितीय पुण्य स्मरण आहे, देवाला बोलवावं लागतं नाही का? ज्यावेळेस धर्मावरती ग्लानी येते ना त्यावेळेस देवाला बोलवावं लागतं. यदा यदा ही धर्मस्य ग्लानी होती भारतात. ज्यावेळेस धर्मावर ग्लानी आली त्यावेळेस भगवंताला बोलावं लागतं आणि साधू संत स्व इच्छेने या पृथ्वी तलावरती येतात. अवतार तुम्हा धराया करणं उद्धाराया आले दीनजना, नाही का? बुडते हे जणू देखे डोळा म्हणून येतो कळवळा, नाही का? अरे हिताचा कळवा येतो, हिताचा कळवळा आणि जीव तुटे पेटला. अरे साधू संतांनी नाना बाबा या आमच्या खानदेशातून मुंबईला आले, त्यांचा प्रपंच चालत असताना, त्यांची ड्युटी करत असताना, मला त्यांचा विषय जास्त माहित नाही, पण आमच्या खानदेशातून मुंबईला आल्यानंतर त्यांचा ड्युटी करत असताना त्यांच्याजवळ जर कोणी आलं तर त्यांनी एका संतांचा जो निरोप आला, त्यांच्या जीवनामध्ये संत श्रीपाद बाबांनी जे दिलेलं तत्व आहे, जो बोध आहे, तो बोध कळाल्यानंतर त्याचं नामस्मरण चिंतन केल्यानंतर जो आलेला अनुभव आहे बाबा, तो या जगाचा वाटेवर निस्सीम सत्य आहे. काय जगाचा वाटेवर सत्य आहे आणि याचा पलीकडे काहीच नाही, जग मिथ्या आहे. आणि ते कळाल्यानंतर या ठिकाणी त्यांचा ड्युटी करत असताना तुम्ही आपल्या सगळ्यांना एकत्र करून तो बोध देण्याचा प्रयत्न केला आणि त्याला तुम्ही संतांना ते शरणागती केले आणि संतांना शरणागती जाऊन नाना बाबाच्या स्थितीला पर्यंत पोहोचले. कुठल्या स्थितीला?
वास्तविक साधू कुठल्या स्थितीला बोलतात? साधूची जी स्थिती आहे, कुठली स्थिती? आपण सारखी करती तात्काळ नाही काळ वेळ तयार लागेल, जी स्थिती आहे. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये गुरु आले आणि गुरु आल्यानंतर, कारण साधू संतांना न बोलवता ते येतात. एक सांगू का, पावसाळ्याचे दिवस चाललेले आहेत, खूप पाऊस आहे इकडे मुंबईकडे, आमच्याकडे पाऊस कमी पण तुमच्याकडे भरपूर पाऊस आहे. सांगू का, पाऊस कुठून येतो? समुद्रातून येतो. आल्यानंतर सगळ्यांना आनंदित करतो, गार वातावरण वाटतंय की नाही, आता फ्रेश वाटतंय. पाऊस आल्यानंतर गटारीत गेले, नाल्यात गेले, होड्यात गेले. आमचे भाऊ सांगत होते काय त्यांचं ते भरलेलं आहे समुद्रासारखं, ते खाडी आहे, खाडी उल्हासनगरची खाडी तंग भरलेलं आहे, दोघं काट भरलेले आहे, एवढा तुडुंब पाऊस पडलेला आहे. आणि धोधो पाऊस पडत असताना जिथून तो आलेला आहे, गल्ली, नदी, नाले, होळ, डोंगर सगळं मिळून त्याचं सगळं कार्य करून परत कुठे जाणार आहे? समुद्रात जाणार आहे. ते पाऊस कुठे गुंतला का? कुठे गुंतला का? तर तुमच्या आपल्या सगळ्यांचे श्रीमंत सद्गुरू श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नाना बाबा जिथून ते आले, कुठून आले तो? कुठून आले सांगू का दृष्टांत एक? कबीर महाराज आणि नामदेव महाराज यांची भेट झाल्यानंतर आता कबीर सॉरी चांगदेव महाराज आणि कबीर महाराज एकत्र आल्यानंतर चांगदेव ते योगी होते ना ते, आणि योगींना काही कमी का हो, चौसष्ट कला नाही का? पावसाळ्याचे पाणी पडल्यानंतर समुद्र काठाने भरले होते. ते दोघं जण म्हणायला लागले, आपल्यापैकी दोघांपैकी श्रेष्ठ कोण आहे, मोठे कोण आहे आपल्यापैकी, असा त्यांना आग्रह धरला. चांगदेव महाराज म्हणे आता काय, तुम्ही योग्य आहात. कबीर महाराज म्हणायला लागले नाही का. आता कबीर महाराज गुरुतुल्य जीवन जगणारे माणसं, बरं ठीक आहे बाबा. ज्यावेळेस ते सम त्यांची पैज लागली आणि पैज लागल्यानंतर बघा मला शोधून काढायचं, हुरपून काढायचं, म्हणजे ठीक आहे बाबा हुरपून काढायचं तुम्हाला. आता योग योगी होते चांगदेव महाराज, त्यांनी काय केलं माहितीये का? चांगदेव महाराजांनी आता पाण्यात उडी मारल्यानंतर ते माशाचं रूप धारण केलं त्यांनी. आणि कबीर महाराज शिष्य, आणि कबीर महाराजांनी विचार केला आता शोधायचं कसं. दुपारची वेळ झाली, शोधायला लागले आणि शोधता शोधता पाण्यामध्ये उडी मारली आणि पाण्यामध्ये उडी मारल्यानंतर होरपळून काढलं काट्यावरती. काय केलं, होरपळून काढलं आणि होरपळून काढल्यानंतर जे सगुण रूप होतं ते निर्गुणामध्ये घेतल्यानंतर ते निर्गुण रूप माशाच्या रूपामध्ये आता त्याने ते पृथ्वीवरती आल्यानंतर ते सगुण रूप केलं. आणि सगुण रूप केल्यानंतर कबीर महाराज, अहो मी योगी असताना सुद्धा तुम्ही मला पाण्यात होरपळून काढलं, कसं काय शोध केलं हो तुम्ही?
अरे मी असा शिष्य नाही, मी जनाबाईचा शिष्य. मी कोणाचा शिष्य आहे? मी जनाबाईचा, मी असाचा शिष्य नाही, आलतू फालतूचा शिष्य नाही. मला शोधून काढलं वा आणि साष्टांग नमस्कार केले चांगदेवांनी. पण एक सांगू का, आता मी तुम्हाला हुडकून काढलं, पण मला सांगा तुम्ही आता मी पाण्यात उडून मारत उडी मारतो, आता मला शोधून काढायचं. आणि त्यावेळेस कोणी उडी मारली? कबीरांनी पाण्यामध्ये उडी मारल्यानंतर अहो काय सांगावं, आता चांगदेव मला शोधायला लागले. शोधता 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 संध्याकाळची चारच्या बेतात आले. आपले पाच सव्वा पाच झाले आता बेतामध्ये येण्याचा, नाही का? पण चार पाच वाजले तरीही कबीर महाराज शोधायला लागलं. शोधताना शोधताना सापडे ना, मिळायचे नाही. आणि त्यावेळेस चांगदेव महाराजांनी आरोडी मारले, कबीर महाराज मी तुम्हाला शोधता शोधता थकलो, आता मी तुमचा पाया पडतो, तुमचा पाया पडतो, परत या तुम्ही या काठावरती या, मी तुम्हाला साष्टांग प्रणिपात करतो. आणि साष्टांग प्रणिपात करताना कबीर महाराजांनी आरोडी मारले आणि काठावरती आले. आणि काठावरती आल्यानंतर कबीर महाराजांनी सांगितलं, तुम्ही योगी असताना मला शोधलं नाही. विचार करा, दृष्टांत खूप छान आहे. का शोधलं नाही? ते म्हणे मग शोधण्याचा प्रयत्न केला, मी माशाच्या रूपात गेलो, पण तुम्ही कुठल्या रूपात गेला ते मला अगोदर सांगा. मी कुठल्या रूपात गेलो ते मला सांगा. ते म्हणे सांगू का तुम्हाला? माझा दृष्टांत संपण्याचा वेळ आला. अरे मी जिथून आलो होतो, मी ज्या पाण्यामध्ये उडी मारलो ते पाणीच मी झालो होतो, तुम्ही तुला मिळणार कुठे? जिथून मी आलो, ज्या पाण्यामध्ये मी उडी मारली ते पाणीच मी जर झालो तर मी तुला सापडणार कुठे, मिळणार कुठे? तद्वत त्याप्रमाणे नाना बाबा जिथून आले, द्वितीय पुण्यस्मरण आहे नाना बाबांचं. नाना बाबा जिथून आले तिथेच गेले. कुठून आले? निर्गुण निराकार घेऊन माझे गाव. ज्या ठिकाणी नाना बाबा आले तिथपर्यंत गेल्यात. आणि नाना बाबांना एकच पुण्यतिथी स्मरणार्थ एकच आपणाला सगळ्यांना साधकांना एकच करायचं. ज्या ठिकाणी नाना बाबा समर्पण झालेत त्या ठिकाणी प्रत्येक साधकाचं एकच कर्तव्य. नाना बाबांना जर गुरुपौर्णिमाचा पर्वकाळ गेला पाठीमागे चार दिवसापूर्वी, नाना बाबांना जर आपल्या गुरुना सद्गुरूंना जर द्यायचं असेल तर त्यांच्याकडनं तुम्हाला काहीच अपेक्षा नाही धन दौलताची. फक्त एकच, नाना बाबा जिथपर्यंत पोहोचले तिथपर्यंत प्रत्येक साधनाने आपण चिंतन नामस्मरण करून तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचंय. एवढं माझं बोलून या ठिकाणी दोन शब्द संपवतो. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.
विशेष प्रवचन रुपेश कुमार पंधरा मिनिटं, नंतर मग आशीर्वाद प्रवचन.
लाईट कधी यायची?
हरिपाठाची मंडळी आलेली आहे.